नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आत्ताची पिढी इतकी निर्दयी कशी असू शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत. एका आईचा इलाज करण्यासाठी वडिलांनी पैसे मागितले तेव्हा मुलाजवळ नव्हते, मात्र त्याचे बायकोचे शोक पूर्ण करण्यासाठी त्याच्याजवळ पैसे होते. आणि मुलगा म्हणाला, आई मरत असेल तर मरू द्या बाबा, आपले पैसे वाचतील. पण तेव्हा बाबांनी असे काही केले तर त्या मुलाच्या पायाखालची जमीनच सरकली. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. अरे नालायका, तुला पैशाचा इतका लोभ होता की तू तुझ्या आईचा जीव धोक्यात टाकलास. तिकडे माझी बायको हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाच्या खोलीत लोळत आहे आणि तुम्ही लोक इथे आनंद साजरा करत आहात. असं घृणास्पद कृत्य करताना तुम्हा दोघांनाही लाज वाटत नाही का? तू तुझ्याच घरात तुझ्याच आईवडिलांच्या पैशांची चोरी केलीस? सोमनाथरावांचे हे शब्द ऐकून त्यांची सून मीना धीटपणे म्हणाली, अरे बाबा, या वयात एवढा त्रास सहन करायची काय गरज होती? तुम्ही दोघंही आता म्हातारे झाले आहात आणि या वयात तुम्ही आईवर पाण्यासारखा इतका पैसा वाया घालवत आहात. आईला त्यांच्या स्थितीवर सोडून शांततेत जगा आणि आम्हालाही जगू द्या. हे ऐकून सोमनाथराव संतापले आणि त्यांनी आपल्या सुनेच्या गालावर जोरदार चापट मारली. बाबा, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलण्याची? मग आणखी एका जोरदार चापटाच्या आवाजाने संपूर्ण घर गुंजले आणि मनीष गालावर हात ठेवून शांतपणे उभा राहिला. तेव्हा सोमनाथरावांनी विचारले, मी तुला शिक्षण देऊन एवढे मोठे केले आणि तुला ह्या दिवसासाठी वाढवले का की तुम्ही आईवडिलांना रक्ताचे अश्रू रडवाल? त्याचवेळी दोन पोलीसही घरात आले. त्यांना पाहताच मनीष आणि मीनाला घाम फुटला. सोमनाथराव म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, या दोघांना अटक करा. आई वडिलांच्या मृत्यूची वाट पाहणारे मूल मला नको आहे. हे ऐकून मनीष वडिलांच्या पाया पडू लागला आणि म्हणाला, नका बाबा, तुम्ही असे करू नका, आम्ही उद्ध्वस्त होऊ. एकदा आम्हाला माफ करा. बाळा, तू तुझा सर्व अहंकार एका झटक्यात गमावला आहेस. आजही तो दिवस आठवून रडू येतं जेव्हा मी तुझ्यासमोर तुझ्या आईच्या उपचारासाठी हात जोडत होतो. असे म्हणत सोमनाथराव भूतकाळात गेले आणि त्यांना तो दिवस आठवू लागला ज्या दिवशी त्यांच्या पत्नीचा म्हणजेच आशाचा टेस्ट रिपोर्ट येणार होता आणि त्यांना कळलं की त्यांच्या बायकोला कॅन्सरसारखा गंभीर आजार झाला आहे. हे ऐकून सोमनाथरावांचे मन अगदी दुःखी झाले. पण डॉक्टरांनी सांगितले होते की आजकाल खूप प्रगती झाली आहे, योग्य वेळी ऑपरेशन केले तर हा आजारही बरा होऊ शकतो, मात्र खर्च लाखोंचा होणार आहे. मग सोमनाथरावांनी ठरवले की ते आपल्या पत्नीचे प्राण वाचवतील. घरी आल्यावर त्यांनी हा प्रकार आपल्या मुलाला सांगितला. त्यामुळे त्यालाही धक्का बसला. त्याने वडिलांना सांगितलं, बाबा, तुम्ही काळजी करू नका, आपण आईवर सर्वोत्तम उपचार करू.
आणि ती काही दिवसातच पूर्णपणे बरी होईल. पण रात्री मुलगा आणि सून यांच्यात असे काय बोलणे झाले माहीत नाही. दुसऱ्याच दिवशी मुलाने हे स्पष्ट शब्दात सांगितलं की आई आता म्हातारी झाली आहे आणि तिच्यावर पैसे संपवणे म्हणजे पैसे वाया घालवणे आणि माझ्याकडे वाया घालवायला पैसे नाहीत. आपल्या मुलाच्या तोंडून हे ऐकून सोमनाथराव स्तब्ध झाले. त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. पण त्यांनी हिंमत न गमावता आपल्या पत्नीची पूर्ण काळजी घेतली. रोज सकाळ संध्याकाळ त्यांना फिरायला घेऊन जायचे. एके दिवशी गार्डनमध्ये फिरत असताना त्यांना त्यांचा मित्र भेटला. बोलता बोलता त्यांनी आपल्या मित्राला आपल्या पत्नीच्या तब्येतीबद्दल आणि आपल्या मुलाच्या आणि सुनेच्याबद्दल सांगितले. त्यांची प्रकृती सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्यता स्पष्ट दिसत होती. त्यावेळी त्यांच्या मित्राने त्यांना प्रोत्साहन दिले आणि सांगितले की सोमनाथ, हिंमत हारायची नाही. गावात जमीन पडून आहे, ती कधी उपयोगी पडणार. तू म्हणशील तेव्हा जमिनीचा व्यवहार करून देईन. तुझ्या पत्नीच्या उपचारासाठी तुला तुझ्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून राहण्याची गरज नाही. सोमनाथरावांनी त्यांच्या मित्राच्या बोलण्याने खूप प्रोत्साहन मिळवले आणि योग्य किंमत मिळाल्यावर त्यांनी जमिनीचा सौदा केला. जमिनीचा सौदा करून ते घरी परतले तेव्हा त्यांना त्यांची पत्नी कुठेच दिसली नाही. सोमनाथरावांनी आपल्या सून मीनाला बोलवले. मीना, मी घरभर शोधले पण तुझी सासू कुठेच दिसली नाही. ती कुठे गेली आहे? तेव्हा मीना म्हणाली, अहो बाबा, काय झालं? तेव्हा सोमनाथराव म्हणाले, मी तिला सांगितलं होतं की मी गावातील सरपंचाला भेटणार आहे. त्यानंतर मलाही बँकेत जावे लागेल आणि काही कागदांवर तुझ्या सासूबाईंच्या सह्या हव्या होत्या. आता ती घरात नाही. ती काहीही गांभीर्याने घेत नाही. माझ्या बोलण्याकडे ती दुर्लक्ष करून आता ती कुठे आणि काय काम करायला गेली आहे काय माहीत. तेव्हा त्यांची सून मीना म्हणाली, आई मंदिरात गेल्या आहेत. पण बाबा, कोणत्या कागदांवर आईची सही हवी आहे ते सांगा. काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत सुनबाई. असे सांगून सोमनाथराव म्हणाले की आशा ही मर्यादा गाठते. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. तिला माहीत आहे, पण तरीही ती एक दिवसही मंदिरात जायला विसरत नाही. हातातली पिशवी छातीजवळ धरून सोमनाथराव म्हणाले, आज काम नाही झाले तर मग पुढच्या आठवड्यापर्यंत प्रकरण पुढे ढकलावं लागणार. मग मीना त्यांच्या बॅगकडे बघत म्हणाली, बाबा, तुम्ही बँकेत का जात आहात हे सांगितले नाही. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, काही नाही सुनबाई, काही महत्त्वाचे काम होते. तेवढ्यात दारात कुरिअरवाला आला आणि मीना कुरिअर घ्यायला गेली. पण तिचं सगळं लक्ष सासऱ्याच्या बॅगकडे होतं. ती कुरिअर तिच्या खोलीत ठेवून तिने तिच्या सासऱ्याच्या खोलीत डोकावले. तिचे सासरे सोमनाथ काहीतरी शोधत होते. त्यांच्या चेहऱ्यावर त्रास स्पष्ट दिसत होता. मीना दरवाजा न ठोकताच खोलीत शिरली आणि म्हणाली, बाबा बघा, सासूबाईंना त्यांच्या तब्येतीची काळजी नाही. अजून त्या देवळातून परत नाही आल्या. सोमनाथराव त्यांच्या सुनेचा आवाज ऐकताच थांबले आणि त्यांच्या हातातून पिशवी पडली.
पिशवी पडताच पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल बाहेर जमिनीवर पडले. पैशाचे बंडल पाहताच मीनाचे डोळे उघडे राहिले. इतके पैसे? मीनाच्या तोंडून अचानक बाहेर पडलं आणि मग ती नॉर्मल झाली आणि म्हणाली, बाय the way बाबा, हे सगळे पैसे कुठून आणले? हे पैसे कोणाचे आहेत? तेव्हा सोमनाथरावांनी पटकन ते पैसे उचलले आणि बॅगेत ठेवले आणि बॅग बंद केली आणि म्हणाले, गावात मालकीची जमीन विकायला मी सरपंचाकडे गेलो होतो. आता ती जमीन मी विकली आहे. काही पैसे मिळाले आहेत. हे पैसे जमा करण्यासाठी मला बँकेत जावं लागेल, पण मला कपाटाची चावी कुठेच सापडत नाही. तुझी सासूबाई अशी निघून जाईल असे मला वाटले नव्हते. दुसरीकडे मीनाच्या डोळ्यात नोटांच्या बंडलांचे चित्र अजून नाचत होते. ती म्हणाली, बाबा, आई अजून आल्या नाहीत. आता किती वेळ तुम्ही असे पैसे हातात ठेवणार आहात? हो सुनबाई, हेच मला वाटलं. हे पैसे मी लगेच बँकेत जमा करीन, कारण पुढच्या आठवड्यात आशालाही हॉस्पिटलमध्ये न्यायचे आहे. आता तर डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे की लवकरात लवकर ऑपरेशन केले नाही तर ती मरेल. मग मीना म्हणाली, बाबा, ते सर्व ठीक आहे, पण हे पैसे कुठे ठेवणार आहात तुम्ही? तेव्हा ते म्हणाले, आशा येईपर्यंत मी या खोलीत बसून राहीन. मग मीना म्हणू लागली, अहो बाबा, तुमचा माझ्यावर एवढाही विश्वास नाही का? तुम्ही ते पैसे मला द्या. हे पैसे मी कपाटात ठेवते आणि माझ्यावर विश्वास बसत नसेल तर मी कपाटाची चावी तुमच्याजवळ देते. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, अरे नाही सुनबाई, काय बोलतेस तू? तू आमची सून आहेस, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. ठीक आहे, आशा येईपर्यंत ते पैसे तुझ्याजवळ ठेव. हे ऐकून मीनाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. जणू ती किती दिवसांपासून या क्षणाची वाट पाहत होती. हसत हसत मीनाने ती बॅग तिच्या खोलीत नेली. खोलीत प्रवेश करताच तिने पहिली गोष्ट केली की पैशाकडे एक नजर टाकली. तेव्हा तिचे डोळे उघडेच राहिले. बॅगेत दहा लाख रुपये असल्याचे पाहून तिने हुशारी दाखवत त्यातील दोन लाख रुपये काढून बाजूला ठेवले आणि उरलेले पैसे परत बॅगेत टाकून कपाटात ठेवले. थोड्याच वेळात तिची सासू आशा आली तर मीना म्हणाली, आई, कोणी देवळात इतका वेळ घालवतं का? अगं नाही सुनबाई, वाटेत मला माझी मैत्रीण भेटली, त्यामुळे तिची बरं वाईट विचारपूस करायला थोडा वेळ थांबले. बरं, एक गोष्ट सांग, तुझे सासरे आले आहेत का? हो आई, तुम्हाला शोधत होते, आत्ताच बाहेर गेले ते. तुम्ही एक काम करा, माझ्या कपाटाची चावी घ्या आणि त्यांनी त्यांची बॅग माझ्या कपाटात ठेवली आहे, तुम्ही ती घ्या आणि तुमच्या कपाटात ठेवा. त्यात खूप पैसे आहेत. उद्या इकडे तिकडे गेलेत तर माझ्या नावाने बोलत राहाल, कारण सासरच्या घरात पहिली शंका सुनेवर जाते. तेव्हा आशाताई म्हणाल्या, सुनबाई असे नाही, आम्ही तुला नेहमीच आमची मुलगी मानतो. मी बॅग काढते असे म्हणत आशाताई आपल्या सुनेच्या खोलीत जाऊ लागल्या. मग अचानक त्यांच्या मनात असा विचार आला की आजपर्यंत सुनेने तिच्या खोलीचा दरवाजाही बंद ठेवला होता, त्या सुनेने त्यांना तिच्या कपाटाची चावी कशी दिली?
पण नंतर हा विचार सोडून त्या आपल्या सुनेच्या खोलीत गेल्या आणि त्यांनी कपाट उघडून नवऱ्याची बॅग बाहेर काढली आणि त्यांच्या खोलीच्या कपाटात ठेवली. त्याचवेळी सोमनाथराव आले आणि म्हणाले, तूही तुझी मर्यादा ओलांडतेस. मी आल्यावर घरी ये असे सांगितले, पण तू माझे ऐकले नाही. नवऱ्याचे म्हणणे ऐकून आशाताई म्हणाल्या, अहो, ज्या कामासाठी तुम्ही मला शोधत होता ते मी आधीच केले आहे. मग सोमनाथराव म्हणाले, कोणते काम? तेव्हा आशाताई म्हणाल्या, तुम्ही तुमच्या सुनेला दिलेली बॅग मी कपाटात ठेवली आहे आणि कुलूप लावून चावी माझ्याकडे ठेवली. ते ठीक आहे, पण तू बॅग तपासली का? ते पैसे चांगले ठेवले आहेत ना? होय, संपूर्ण बॅग उचलून मी आत ठेवली आहे. तुम्ही मला बुद्धू समजता, पण तुमची आशा इतकी बुद्धू नाही. अरे नाही, मला असं म्हणायचं नव्हतं. तू खूप भोळी आहेस, तू कोणावरही विश्वास ठेवतेस, पण हे जग खूप वाईट आहे. आता दूर कशाला जायचं, स्वतःच्या घरातच बघ ना की संधी दिली तर आपलाच मुलगा आपली फसवणूक करायचा विचार करत आहे. अहो, तुम्ही पण इतका विचार करू नका. मला नेहमी तुमची काळजी वाटते. उद्या मला काही झालं तर तुमची काळजी कोण घेणार? हे बघ, तू हे क्षणभरही ओठावर आणू नकोस. आशाताईंच्या तोंडावर हात ठेवून सोमनाथराव म्हणाले, मी सर्व नाती अनुभवली आहेत. कोण माझे आणि कोण परके आहे ते मला माहीत आहे. आपलं नातं असं आहे की आपण एकमेकांसाठी निस्वार्थपणे विचार करतो, नाहीतर आपली मुलंही आपली नसतात. अहो, तुम्ही तुमच्या मुलाबद्दल कोणताही राग ठेवू नका. आता त्याचे लग्न झाले असून पत्नीची जबाबदारीही त्यांच्यावर आली आहे आणि सुनेची रोज काही ना काही मागणी असतेच. आता तो तिचे छंद पूर्ण करणार की आईवडिलांची काळजी घेणार? अहो, या गोष्टी सोडा, मी चहा बनवते, चला आपण बसून पिऊया. वास्तविक सोमनाथराव त्यांच्या पत्नी आशाच्या आजारपणामुळे खूप काळजीत होते आणि आशाताईंच्या आजारावरचा उपचार खूप महाग होता, जे फक्त शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयात शक्य होते. दुसऱ्या दिवशी बायकोच्या ऑपरेशनची तारीख घेतली. त्यावेळी त्यांचा मुलगा मनीष दुसऱ्या शहरात गेला होता. दोन दिवसांनी परत आल्यावर मीनाने लगेच कान भरले. तो रागाने बाहेर आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही हे सर्व काय केले आहे? तेवढ्यात सोमनाथराव विचारमग्नतेतून बाहेर आले आणि म्हणाले, काय बोलतोयस बाळा, मला काही समजले नाही. बाबा, तुम्ही इतके भोळे होऊ नका. मी आईबद्दल बोलतोय, हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. बाळा, त्या गरीब आईने तुझे काय नुकसान केले? ती स्वतः कॅन्सरशी झुंज देत आहे. हो, मला सगळं माहीत आहे, पण तुम्हाला कदाचित माहीत नाही. बाबा, तुम्ही आईच्या उपचारासाठी दागिने विकलेत आणि आता गावची जमीनही विकलीत आणि मला विचारण्याची गरजही वाटली नाही. माझ्या सल्ल्यानेही तुम्हाला काही फरक पडत नाही. मग सोमनाथराव म्हणाले, तुझ्या सूत्रांनी तुमच्यापर्यंत बातमी आणली हे बरे झाले.
आता मी काय करू बाळा? तू तुझ्या आईला मरायला सोडलंस, तुला तिची काळजी नाही. पत्नीच्या मागण्या पूर्ण करण्यात तू रात्रंदिवस व्यस्त असतो. मग मनीष म्हणाला, मला समजले नाही, तुम्हाला काय म्हणायचे आहे? तेव्हा त्याचे वडील म्हणाले, आम्ही तुमचे शत्रू आहोत का? पण तुझ्या कृतीतून मला वाटले की तुला तुझ्या आईची काळजी वाटत नाही. तू महिन्याभरापूर्वी दहा लाख रुपयांची कार खरेदी केली. जेव्हा तू तुझ्या बायकोसाठी सोन्याचा हार बनवलास, तू तुझे आणि तुझ्या पत्नीचे छंद पूर्ण करण्यासाठी लाखो रुपये खर्च करू शकतोस, पण तुझ्या आईच्या उपचारासाठी तुझ्याजवळ पैसे नाहीत. आणि त्या जमिनीचा प्रश्न आहे. मी माझ्या रक्त आणि घामाने कमावलेल्या पैशातून ती मी जमीन विकत घेतली होती आणि मी विकली तर मग मला त्याबद्दल विचारायची काय गरज होती? पण बाबा, माझे स्वतःचे कुटुंब आहे, माझी पत्नी आणि मुलं आहेत. कृपया याचा तुम्ही विचार करा. तुम्ही आम्हाला गरीब करत आहात. तेव्हा सोमनाथराव रागाने म्हणाले, बाळा, काय म्हणालास? बायको मुलं? तुला ह्या जगात आणणारा कोण आहे? तुझी आई, माझी आशा. ज्या दिवशी तुला ताप आला किंवा आजारी पडला तेव्हा आम्ही दोघेही जेवत नव्हतो. तुझी आई तुझी काळजी घेत रात्रभर जागायची, तरीही तिच्या चेहऱ्यावर सुरकुतली नव्हती. ती रात्रंदिवस तुझ्यावर नजर ठेवायची. बाबा, तुम्ही या सगळ्या फालतू गोष्टीत माझा वेळ वाया घालवू नका. तुम्ही माझ्यावर काय उपकार केलेत का? प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांसाठी हे करतातच. तेव्हा सोमनाथ रावांनी डोळ्याच्या कोपऱ्यातून अश्रू पुसले आणि थरथरत्या स्वरात म्हणाले, बस झाले आता. अजून एक शब्द बोललात तर परवा मी तुझ्या आईला तिच्या उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाणार आहे आणि मला कोणाचेही मत नको आहे. वडिलांचे हे शब्द ऐकून मनीष काहीसा नम्रतेने बोलला, अहो बाबा, असं नाही, पण आईच्या उपचारातून काही पैसे वाचवलेत तर आम्हाला द्या. मी माझ्या मित्रांसोबत भागीदारीत व्यवसाय सुरू केला आहे, म्हणून मला कोणाकडून तरी कर्ज घ्यावे लागेल. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, बरं, आता मला अर्थ कळला. आता बाळा, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला किती खर्च येईल याचा विचार तुम्ही स्वतः करू शकता. आणि तू तुझ्या आईवडिलांना मदत करण्याऐवजी तू आमच्याकडेच पैसे मागत आहेस, तुला लाज वाटली पाहिजे. असे बोलून सोमनाथराव तिथून निघून गेले. दुसऱ्याच दिवशी हॉस्पिटलमधून फोन आला, रुग्णालयात उपचारासाठी पैसे जमा करा आणि रुग्णालयात दाखल व्हा. तेव्हा सोमनाथरावांनी त्यांच्या पत्नीला सांगितले की उद्या तुला हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागेल, तर हॉस्पिटलसाठी काही कपडे घे, लवकरच तुझ्या सर्व समस्या दूर होतील. तेव्हा आशाताई हसत म्हणाल्या, आपण दोघे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोचलो, तरीही तुम्हाला माझी काळजी इतकी आहे. तर सोमनाथराव म्हणाले, आशा, तू आहेस तर मी आहे, नाहीतर मी काही नाही.
तू या घरात नसशील तर हे घर मलाही आवडणार नाही. सोमनाथरावांनी पैशांनी भरलेली पिशवी सुरक्षितपणे ठेवली आणि पत्नीला दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. तेव्हा ते आपल्या मुलाला म्हणाले की मी तुझ्या आईवर उपचार करायला जाणार आहे, तू येणार आहेस का? तर सून उग्रपणे म्हणाली, तिथे जाऊन आम्ही काय करणार? आईची काळजी घ्यायला तुम्ही आहेत ना. दुसरीकडे मुलाच्या तोंडून एक शब्दही फुटला नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, तुम्ही त्यांना का त्रास देता? तुम्ही माझ्यासोबत आहात ना, तर काळजी कसली? सोमनाथराव आपल्या मुलावर आणि सुनेवर खूप रागावले होते, पण त्यांना बायकोला त्रास द्यायचा नव्हता, म्हणून ते तिथून शांतपणे निघाले. नर्स आशाताईंना आत घेऊन निघून गेली. सोमनाथराव काउंटरवर पैसे जमा करू लागले. तेव्हा काउंटरवर बसलेली व्यक्ती म्हणाली, सोमनाथराव, तुम्ही म्हणाले होते संपूर्ण पैसे जमा करत आहात, पण हे फक्त आठ लाख रुपये आहेत. आम्ही ऑपरेशन सुरू करत आहोत, पण उरलेले पैसे लवकर जमा करा. हे ऐकून सोमनाथराव आश्चर्यचकित झाले. असे कसे होऊ शकते? त्यात पूर्ण दहा लाख रुपये होते. मग अकाउंटंट म्हणाला, तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही कॅमेरा तपासू शकता. मग सोमनाथरावांना क्षणभर तो काळ आठवू लागला जेव्हा त्यांनी आपल्या सुनेला पैसे दिले. हे पैसे आपल्याच लोकांनी घेतलेत. त्यांचा मुलगा मनीष थोडा काळजीत बसला होता. मग मीना म्हणाली, तू काळजी का करतोस? आज आपण आयुष्यातील सर्वात मोठी समस्या संपवणार आहोत. तुमच्या आईवर उपचार झाले की आपणही फिरायला जाऊ. तेव्हा मनीषने सांगितले, पैशांची कमतरता आहे आणि प्रवासासाठी किमान पन्नास हजार रुपये आवश्यक आहेत. पैसा असेल तर आपण जाऊ. मग मीना म्हणाली, अरे तू माझी एवढी काळजी घेतोस, मग मी तुझे ओझे पण कमी करू शकत नाही का? आता थांब. असे म्हणत मीनाने आत जाऊन कपाटातून पैसे काढले आणि नोटांच्या बंडल तिने स्वतःच्या हातात घेतल्या आणि मनीषच्या हातात देऊ लागली. तेव्हा मनीष म्हणाला, तुझ्याकडे इतके पैसे कुठून आले? तर मीनाने सांगितले, अरे आपल्याला पैसे हवे होते ते मिळाले ना, बस आता विचार कशाला करायचा. तुमची ही सवय मला अजिबात आवडत नाही. तर मनीष म्हणाला, हे खरं आहे, मी वेडा झालोय. सगळ्यांची काळजी मी करत असतो. आता मला कोणाचीच पर्वा नाही. आता आपण नक्कीच फिरायला जाऊ. असे म्हणत दोघेही हसायला लागले. तिथून जेव्हा सोमनाथराव घरी पोचले तेव्हा आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, वाह, तुम्ही लोकांनी चमत्कार केला आहे. तिथे तुझी आई जीवन मरणाच्या लढाईत लढत आहे आणि तुम्ही दोघेही तुमच्याच घरातून पैसे चोरून ते पैसे घेऊन हिंडण्याचे स्वप्न पाहत आहात. त्याचवेळी वडिलांच्या मागे पोलीस येत असल्याचे पाहून मनीष आणि मीना यांना धक्काच बसला. पण मीना थरथरत्या आवाजात म्हणाली, काय बोलताय बाबा? बोलण्यापूर्वी तुम्ही विचार करा, आम्ही काय चोरले? तेव्हा सोमनाथराव म्हणाले, तू खूप भोळी सून होऊ नकोस. तुला इतकंही कळत नाही? ज्या दिवशी तू मला माझे पैसे सुरक्षित ठेवण्यास सांगितले होते त्या दिवशी मला तुझ्यावर संशय आला. मग मला वाटले की तुझी सासूसुद्धा तुझ्या आईसारखीच आहे. तू तिला कोणताही त्रास होऊ देणार नाहीस.
तू तिच्यासोबत काही चुकीचे का करशील? तेव्हा मनीष म्हणाला, बाबा, तुमच्या सुनेवर असा आरोप करताना तुम्हाला लाज वाटत नाही का? मीनाने पैसे घेतल्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा सोमनाथरावांनी लगेचच सांगितले, माझ्या बॅगेतून पाचशे रुपयांच्या नोटांचे चार बंडल गायब आहेत. आणि मनीषने मीनाच्या हाताकडे पाहिलं तर तिच्याकडेही पाचशे रुपयांच्या नोटांची चार बंडल होती. तेव्हा मीना म्हणाली, अहो बाबा, तुमच्या आयुष्यात अजून किती दिवस उरलेत आणि या वयात तुम्ही तिच्यावर इतके पैसे पाण्यासारखे खर्च करत आहात? आईचे सोडा, तुम्ही स्वतः शांतपणे जगा आणि आम्हालाही जगू द्या. हे ऐकून सोमनाथराव संतापले आणि त्यांनी आपल्या सुनेच्या गालावर एक जोरदार चापट मारली. बाबा, तुमची माझ्या बायकोवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली? मग आणखी एक जोरदार चापटेचा आवाजाने संपूर्ण घर गुंजले. मनीष गालावर हात ठेवून शांतपणे उभा राहिला. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, मी तुला इतके शिकवून यासाठी मोठे केले की तू तुझ्याच आईवडिलांना रक्ताचे अश्रू रडवशील? तेव्हा सोमनाथराव म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, या दोघांना अटक करा. आई वडिलांच्या मृत्यूची वाट पाहणारे मूल मला नको आहे. हे ऐकून मनीष वडिलांच्या पाया पडू लागला आणि म्हणाला, नका बाबा, असे करू नका. तुम्ही असे केले तर आम्ही उद्ध्वस्त होऊ. आम्हाला एकदाच माफ करा. बाळा, विसरू नकोस, मी तुझा बाप आहे. जर मी तुला शिकवून मोठे करू शकतो तर तुला वेळ आल्यावर धडाही शिकवू शकतो. आणि तरीही मला माझ्या घरात चोरांची गरज नाही. तुम्ही ज्या थाळीतून खात आहात त्याच थाळीत छिद्र करता. तुम्ही माझ्या नजरेतून दूर जा. मग मनीष वडिलांचे पाय धरून विनवणी करू लागला, नाही बाबा, मला माफ करा. मी खूप पैसे गुंतवून नवीन व्यवसाय सुरू केला आहे. मी तुरुंगात गेलो तर माझं खूप नुकसान होईल. सोमनाथराव काही बोलायच्या आधीच मीना म्हणाली, अरे काय होईल? आम्हाला कदाचित फाशी होईल. माझ्या वडिलांकडे खूप पैसा आहे. ते मला क्षणभरही तुरुंगात राहू देणार नाहीत आणि त्यानंतर आपण फक्त माझ्या वडिलांकडेच राहू. तेव्हा मनीष रागाने पत्नीला जोरात मारून म्हणाला, तुझ्या कृतीमुळेच मला आजकाल तोंड द्यावे लागत आहे आणि कुठेतरी तुझ्या कृतीला मी सुद्धा जबाबदार आहे. आज मी माझ्याच घरात चोर झालो आहे. आपल्या मुलाला आपल्या चुकीबद्दल पश्चाताप होताना पाहून सोमनाथरावांनी पोलिसांना परत जाण्यास सांगितलं आणि मग ते त्या दोघांना म्हणाले, आता तुम्ही तुमचे वाद मिटवत राहा. मला माझ्या बायकोचा जीव वाचवावा लागेल. हे पैसे माझ्याकडे सोपवा. त्यामुळे त्यांची सून मीना हिने एका हाताने नोटांचे बंडल उचलून सासऱ्यांना परत केले. निघण्यापूर्वी सोमनाथराव म्हणाले, आणि हो, तुम्ही वरच्या मजल्यावर राहण्याची व्यवस्था करा, कारण आता मला माझ्या पत्नीसोबत शांततेत राहायचे आहे आणि ह्या विषयावर कोणताही वाद होणार नाही. माझ्या बायकोला मला आणखी अडचणींचा सामना करावा लागू द्यायचा नाही. त्यामुळे आता मला कठोर पावले उचलावीच लागतील. एवढे बोलून सोमनाथराव तिथून निघून गेले. मग मीना म्हणाली, हे चुकीचे आहे. तुझे वडील हे कसं करू शकतात? मग मनीष म्हणाला, गप्प बस, हे त्यांचं घर आहे, हे तू विसरतेस. ते म्हणतील तसं वागायचं.
नाहीतर सामान उचल आणि जा, मी इथेच राहीन. एक आठवड्यानंतर आशा बऱ्या होऊन घरी परतल्या. आज त्यांचे घर रिकामे वाटत होते, म्हणून तिने तिच्या नवऱ्याला याबद्दल विचारताच ते तिला म्हणाले, तुझ्या सुनेला वरच्या मजल्यावर राहायचे आहे. तू तुझे जुने छंद पूर्ण करायचे आहेत. तुला लहान मुलांना शिकवायला खूप आवडायचं, म्हणून आता लवकरच मी या घरात एक कोचिंग सेंटर सुरू करत आहे. म्हातारपणात आपण जितके व्यस्त असू तितक्याच चिंता आपल्यापासून दूर राहतील. हे ऐकून आशाताईंना खूप आनंद झाला. आता पती पत्नी दोघेही त्यांच्या कमाईतून खर्च सांभाळत आहेत. तुम्ही तुमच्या आणि तुमच्या पत्नीच्या गरजा पूर्ण करता ते करत राहा, पण माझे म्हणणे इतकेच आहे की हे करताना मात्र तुम्ही आपल्या आई आणि वडिलांना मात्र कधीही दुखवू नका. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.